देशासह महाराष्ट्र राज्यात देखील गणरायाचं आगमन अगदी नित्य मनोभावे होत आहे. नाशिकच्या सातपूर परिसरात देखील काल सायंकाळच्या सुमारास ढोल ताशांच्या गजरात गणरायाचं आगमन हे सातपूर परिसरात अनेक मानाच्या मंडळांकडून करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात आणि फुलांच्या वर्षावात गणरायाचं आगमन करणं म्हणजे हिंदू संस्कृतीच प्रमाणे. मात्र स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांच्या गणरायाच्या मिरवणुकीमध्ये सातपूरकरांना काल सायंकाळच्या सुमारास काही वेगळंच बघायला मिळालं. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढणाऱ्या मंडळांमध्ये समाधान देवरे यांनी काल चक्क बाया नाचवल्या. डीजेच्या तालावरती आणि अश्लील गाण्यांवरती मिरवणुकीत नाचणाऱ्या महिलांकडे सर्व सातपूरकर बघत होते.
H2O.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाधान देवरे यांच्याकडून गणरायाच्या आगमन मिरवणुकीत सोहळ्यामध्ये अशा प्रकारे हिंदू संस्कृतीला न शोभणारं कृत्य केल्यामुळे सातपूरकर आता संतप्त झाले आहे. दरम्यान भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी समाधान देवरे यांच्या गणेश उत्सवाच्या मिरवणुकीत आले, मात्र जेव्हा त्यांना सर्व प्रकार कळाला तेव्हा त्यांनी तात्काळ तेथून पाय काढत देवरे यांना तंबी देखील दिली. प्रभाग क्रमांक 10 मधून भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक असणारे समाधान देवरे हे जर गणेश उत्सवाच्या मिरवणुकीमध्ये जर अशा प्रकारे भाविकांच्या भावनांबरोबर खेळत असेल आणि या ठिकाणी गणेश उत्सवाच्या मिरवणुकीमध्ये जर बायका नाचवत असेल तर याला जाब विचारणार कोण, असा प्रश्न देखील सध्या तरी उपस्थित होत आहे. दरम्यान समाधान देवरे यांनी गणेश उत्सव मिरवणुकीमध्ये बाया नाचवल्यामुळे समाधान देवरे हे वागणं बरं नव्हे अशी चर्चा आता सातपूरच्या गल्ली गल्लीमध्ये सुरू आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.
H2O.